मंडळी, pasta सगळ्यांनाच आवडतो आहे ना, आणि माझ्या घरी तर खूपच. आज मी हा टेम्पटिंग आणि टेस्टी दिसणारा pasta घरीच बनवलेला आहे, तोही उरलेल्या कणिकपासून. नाही विश्वास बसला ना, चला सांगते. तर हे उरलं होतं कणिक. आदल्या दिवशी मी आलू पराठे बनवले होते, त्यामधलं थोडं कणिक उरलं होतं. आणि आपल्या घरी नेहमीच असं एक दोन चपात्याचं कणिक उरतंच, त्यापासून तुम्ही हा हेल्दी असा pasta बनवू शकता. pasta मुलांना आवडतोच. तर हे कणिक ना थोडं सैलसर होतं, म्हणून यामध्ये मी दोन टेबलस्पून एवढा बारीकवाला रवा घातला आहे. बारीकवाला रवा यूज केल्यामुळे कणिकला म्हणजे हे जे पीठ आहे त्याला एकदम कणिक असं टेस्ट येत नाही, पोळीसारखं वेगळी टेस्ट येते आणि मुलांनाही जाणवणार नाही की ते कणिकचा किंवा पिठाचा असा pasta खात आहे म्हणून. तर फ्लेवरिंगसाठी यामध्ये मी एक टेबलस्पून एवढी शेजवान चटणी टाकली आहे. शेजवान चटणीच्या जागी तुम्ही इथे टोमॅटो सॉस वापरून सुद्धा हे कणिक मळून घेऊ शकता. अशा प्रकारे घट्ट असं कणिक मळून झालंय. हे कणिक दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं. दहा मिनिटं झाली आहे, कणिक मस्त मुरलं गेलं आहे. आता या कणिकला मी दोन पार्टमध्ये डिवाइड करून घेतलेला आहे आणि याचे उभे असे रोल तयार करून घेणार आहे. बेसिकली आपल्याला याच्या छोट्या छोट्या पोळ्याच तयार करून घ्यायचा आहे, पण सगळ्या पोळ्या एका सारख्या याव्या, सारख्या समान आकाराच्या याव्या म्हणून मी असा हा रोल तयार केला. त्याला सेम पीसमध्ये चाकूनी अशा प्रकारे कापून घेतलं आणि एक एक गोळा घेऊन आता हातावर गोल करून त्याला पोळपाटवर ठेवून थोडं पीठ लावून, यावर सुकवालं पीठ लावणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे ह्या पोळ्या लाटताना पण इझी जातात आणि जेव्हा आपण याला बॉईल करू तेव्हा ते चिटकणार नाहीत. तर बघा, इथे अशी पोळी लाटून घेतलेली आहे. तुम्ही हवं तर छोटे छोटे गोळे असे हातावर करून सुद्धा पोळ्या लाटून घेऊ शकता. तर ही पोळी पुरीपेक्षा थोडी मोठी लाटायची आणि पराठ्यापेक्षा थोडी कमी. आणि बघू शकता तुम्ही थिकनेस एकदम पातळ अशी लाटलेली आहे आणि अशा प्रकारे सगळ्या पोळ्या मी लाटून घेतल्यात. आता यापैकी एक पोळी घ्यायची. इथे मी घेतली आहे चॉपस्टिक. चॉपस्टिक नसेल तर तुमच्याकडे पेन्सिल असतेच, ती पेन्सिल वापरून तुम्ही हा रोल तयार करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे चॉपस्टिक व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता पोळीच्या एका काठाला लावायची आणि हलक्या हाताने ही पोळी जी आहे ती चॉपस्टिकवर अशा प्रकारे रोल करत न्यायची आहे. तर एकदम हलक्या हाताने करायची, जास्त फिट्ट लावायचं नाहीये, जोर लावून नाही करायचंय. शेवटी पोळीला थोडं पाणी लावायचं, जेणेकरून याची जी एंड आहे ती व्यवस्थित चिपकल्या गेली पाहिजे आणि रोल जो आहे तो व्यवस्थित झाला पाहिजे. तर बघू शकता अशा प्रकारे रोल करून घेतला आहे. चॉपस्टिक काढून घ्यायची, एकदम इझिली चॉपस्टिक निघते आणि असेच सगळे रोल मी करून घेतले.
आता हे सगळे रोल आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहे. तर मोठी कढई घेतली, त्यामध्ये भरपूर असं पाणी घातलं. पाणी छान उकळून घ्यायचं, म्हणजे उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतरच हे रोल या उकळत्या पाण्यामध्ये टाकायचे. थोडं मीठ घातलंय, थोडं तेल घालायचं, जेणेकरून हे जे रोल आहेत ते एकमेकाला चिटकणार नाहीत. एका मिनिटातच हे रोल असे वर येतील. आपल्याला हे रोल आठ ते दहा मिनिटं असं बॉईल करून घ्यायचे, उकळून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवर. दहा मिनिटानंतर हे रोल जे आहेत ते काढून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचे. बरं, या व्हिडिओमध्ये माझा आवाज थोडा वेगळा येत आहे, कारण माझा आवाज बसला होता, सर्दी झाली होती म्हणून. तर हे रोल थंड झाल्यावर आता ज्या साईजमध्ये तुम्हाला हवे आहे त्या साईजमध्ये अशा प्रकारे चाकूनी कापून घ्यायचे. आणि बघा, आता आपला होममेड असा पास्ता तयार झाला आहे. या पास्ताला आता आपण फोडणी देणार आहोत. तर एक पॅन घेतला आहे, त्या पॅनमध्ये एक चम्मच बटर घालायचं आणि एक चम्मच तेल घालायचं, एक चम्मच जिरं घालायचं, एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा थोडा सॉफ्ट करून घ्यायचा मीडियम फ्लेमवर. कांदा सॉफ्ट झाला की अर्धा चम्मच आलं लसूण पेस्ट घातली आहे. तुम्ही इथे आलं लसूण बारीक चॉप करून सुद्धा घालू शकता, पण चॉप करून घातलं ना तर माझी मुलगी ते आलं लसूण बाजूला काढून ठेवते, म्हणून मी आलं लसूणची पेस्ट घातली. आलं लसूणची पेस्ट छान मस्त शिजून घेतली की यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो लवकर शिजावं म्हणून थोडं मीठ घालते आहे, कारण आपला टोमॅटो एकदम मशी हवे आहे. झाकण ठेवून एक दोन मिनिटं शिजून घेऊ टोमॅटो. बघा, दोन मिनिटांनी हे टोमॅटो छान शिजल्या गेलेले आहे. चम्मचने त्याला असं मॅश करून घ्यायचं मस्तपैकी. नंतर यामध्ये आता मी टाकत आहे स्वीट कॉर्न. तुम्ही आपल्या आवडीनुसार भाज्या यामध्ये घालू शकता. हे मी साधे कॉर्न घेतले होते, बॉईल नव्हते, म्हणून मी एक मिनिट शिजून घेतलं. नंतर यामध्ये एक टीस्पून चिली सॉस रेडवाला आणि टोमॅटो सॉस टाकला. एक मिनिटासाठी परतून घेतलं की यामध्ये जे आपण पास्ता कापून ठेवले होते ते पास्ता टाकायचे. अर्धा चम्मच ब्लॅक पेपर पावडर टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. यावेळेला मीडियम फ्लेमवर एक दोन मिनिटं मिक्स करत शिजवून घ्यायचं. नंतर यामध्ये अर्धा टीस्पून सोया सॉस आणि अर्धा टीस्पून विनेगर टाकायचं. विनेगर नसेल तर तुम्ही इथे लिंबूचा रस टाकू शकता. गॅसची फ्लेम आता हायवर करायची आणि हाय फ्लेमवर एखाद्या मिनिटापर्यंत छान हे असं मिक्स करत करत शिजून घ्यायचं. नंतर यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत, थोडं रफली चॉप करून टाकलं आणि एक मोठी कॅप्सिकम घेतली होती शिमला मिरची, ती सुद्धा बिया काढून थोडीशी स्क्वेअरमध्ये कापून घेतली आणि ती टाकली. शिमला मिरची क्रंचीच राहायला पाहिजे म्हणून एक मिनिटासाठी हाय फ्लेमवर शिजवून घ्यायचं. नंतर यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर किंवा तुम्ही इथे स्प्रिंग अनियन बारीक कापलेले टाकू शकता. एक मिनिटापर्यंत हाय फ्लेमवर छान याला टॉस करायचं की झाला आपला होममेड पास्ता तयार. मग आता कणिक उरली की होममेड असा हा पास्ता मुलांना नक्की बनवून द्या, मुलं खुश होतील आणि आपणही खुश. तर नक्की ट्राय करा.